श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, हरतालिका व्रत मंगळवारी आलेले आहे. मग हरतालिका व्रत तर अगदी आपण प्रत्येक सुवासिनी महिला कुमारिका देखील करतात. मग या व्रताच्या दिवशी आपण सेवा तर करणारच आहोत, व्रत देखील करणार आहोत, पण त्यासोबत जर आपण आपल्या जीवनामध्ये काही असे सोन्यासारखे बदल घडून येण्यासाठी आपण जर उपाय केले तर बघा नक्कीच आपल्या जीवनामध्ये बदल होतील. यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आज आपण अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा उपाय जाणून घेणार आहोत. तो म्हणजे बघा, महादेवाच्या मंदिरातून आपल्याला एक महत्त्वाची वस्तू जी आहे ती घरी घेऊन यायची आहे. त्याबद्दल आपण जाणूनच घेऊयात. पण हरतालिकेचे व्रत केल्यानंतर आपल्याला काही नियमांचं पालन देखील काटेकोरपणे करणं तितकंच महत्त्वाचं असतं. बघा, आता व्रताची सुरुवात बघा त्या दिवशी अगदी ब्रह्ममुहूर्तावरती वटाय उठायचं, स्वच्छ स्नान करायचं, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. तसेच व्रत आणि हा उपवास पूर्ण दिवसभर करायचा असतो. या दिवशी अन्न, पाणी, फळ न खाता हा निर्जला उपवास करण्याची एक परंपरा आहे. बघा, मग तुम्हाला शक्य नसल्यास फक्त पाणी किंवा फ फलाहार केला तरी देखील चालतो. शिवपार्वतीची मूर्ती वाळूपासून तयार करायची आणि तीच पूजनासाठी या हरतालिका व्रतामध्ये वापरायची असते. गंध, अक्षदा, फुले, बेल, फळ, नैवेद्य अर्पण करायचं. रात्री जागरण करायचं असतं. बघा, चार प्रहाराची पूजा करायची असते. आता हरतालिकेच्या उपवासामध्ये जागरणाला विशेष महत्त्व आहे बघा. आणि या उपवासामध्ये आपल्याला चुकूनही झोपायचं नाही असं शास्त्र सांगतं बघा. तसेच म्हणजे महादेवाच्या पूजेमध्ये तुळस वापरतच नाही, निषिद्ध आहे. ओम नमः शिवाय आणि गौरी शंकराय नमः याचा जप करायचा आणि दुसऱ्या दिवशी व्रत सोडायचे. सकाळी ब्राह्मणांना आपल्याला बघा काहीतरी दान देऊन सुवासिनींना हळदी कुंकू ते करून आपल्याला हे जे आहे ते व्रत सोडायचं असतं. बघा, आता आपल्याला या दिवशी व्रत हरतालिका व्रताच्या दिवशी अगदी आपली घरची पूजा झाल्यावर, देवपूजा झाल्यावर तुम्ही हा दिवसभरामध्ये उपाय जो आहे तो कधीही केला तरी देखील चालेल बघा. शक्यतो सकाळी तरी करा किंवा मग सायंकाळी प्रदोष काळामध्ये जर हा उपाय केला तर तुम्ही उत्तम राहील. कारण की भोलेनाथ यांना प्रदोष काळ ही वेळ अतिशय प्रिय आहे.
बघा आपल्याला काय करायचं आहे, पूजेचं ताटच तयार करून आपल्याला मंदिरात घेऊन जायचं आहे. तांब्या भरून पाणी देखील घेऊन जायचं आहे. कारण की बघा आपण पूजेमध्ये लागणाऱ्या अगदी अगरबत्तीपासून तर यासाठी दिवा पेटवण्यासाठी लागणारं माचीस या सगळ्या वस्तू आपण आपल्याच घेऊन जायच्या आहेत. दुसऱ्या कोणाचीही वस्तू अजिबात घ्यायची नाही. मग आपल्याला बघा मंदिरात गेल्यानंतर उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे, आसन देखील न्यायचं आहे. बघा आसनावर बसून पूजा केली तर ती पूजा आपल्याला म्हणजे कुठेतरी त्या पूजेचं फळ मिळतं, नाहीतर ती पूजा जमिनीला म्हणजे धरणी मातेलाच जाते बघा. म्हणून मंदिरात जाताना देखील आसन घेऊन जायचं, आसनावर बसायचा, अगोदर दिवा लावून घ्यायचा, तुपाचा दिवा घेऊन जा. त्यानंतर बघा जे तांब्या भरून पाणी घेऊन गेलो आपण ते पाणी शिवलिंगाला अर्पण करा. नंतर भस्म, गंध, फूल, चंदन, अक्षदा या सर्व गोष्टी आपल्याला वाहून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बघा आपल्याला महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला बेलाचं पान जे नेणार आहोत ते बेलाचं पान आपल्याला घेऊन जायचेच आहेत. नसलं तर तिथं कुणी समजा बेलाचं पान वाहिलेलं असेल ते जरी तुम्ही धुवून स्वच्छ धुवून घेतलं तरी देखील चालेल. कारण की बघा आपण पूजेला जायच्या अगोदर कुणीतरी येऊन मंदिरात पूजा केलेलीच असणार आहे आणि बेलाचं पान तर असं होणारच नाही की शिवपिंडीवरती बेलाचं पान नाही, बेलाचं पान तर असणारच आहे. मग आपल्याला त्या बेलाच्या पानावरती ओम काढायचा आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे बघा, कारण की हरतालिका व्रत आहे. उमा महेश्वर देवतांभ्यो नमः हा मंत्र जर तुम्ही म्हटलात तर बघा तुमच्या जीवनामध्ये अगदी सोन्यासारखे दिवस येतील. जे काही जीवनामध्ये अडचणी आहेत, समस्या आहेत, नकारात्मकता, दोष सगळ्या दूर होतील. यानंतर ते पान आपण तिथं शिवपिंडीवरती व्हायचे ओम म्हणून. परत त्यानंतर आपल्याला दर्शन घेतल्यानंतर तेच बेलाचं पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे बघा. घरी आणल्यानंतर हरतालिका व्रताच्या दिवशी आपल्या घरामध्येच ते पान ठेवायचं आहे. परत आपल्या देवघरामध्ये ते पान ठेवल्यानंतर बेलाचं पान एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण करायचे आहे. रात्रभर ते बेलाचं पान तसंच राहू द्या. आणि त्यानंतर बघा आपल्याला हे जी बेलाचं पान आहे ते अगदी व्यवस्थित उचलायचं. तुमच्याकडे पॉकेट असेल तर ठीक, छोटंसं किंवा मग वस्त्रामध्ये ठेवलं तरी देखील चालेल. आणि हे जे बेलाचं पान आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा बेलाचं पान सुकलं वाळलं तरी देखील चालतं. अगदीच तुम्हाला वाटलं खूप खराब खराब झाले तर मग तुम्ही वाहत्या पाण्यात नंतर प्रवाहित करून दिलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे बघा आपल्याला हरतालिका व्रताच्या दिवशी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. घरामध्ये अन्नधान्याची, पैशाची कशाचीच कमतरता भासणार नाही असा हा महत्त्वाचा आणि प्रभावशाली उपाय आहे. अगदी वेळात वेळ काढून नक्कीच करा.
तुम्हाला माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ यांचा आशीर्वाद प्राप्त होईल असा हा उपाय आहे. आजची झालेली सेवा भोलेनाथांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.